हाय फ्रेंड्स, Niya's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गवारीच्या शेंगांचा ठेचा कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर इथं मी गवाराच्या कोवळ्या कोवळ्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि ह्या स्वच्छ पाण्याने धुवून एका चाळणीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण तवा गरम करून घेऊयात आणि त्याच्यावर थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. नंतर आपल्याला थोड्याशा हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. याच्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि ह्या मिरच्या आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. तर इथं मी याच्यावरती थोडासा लसूण पण भाजून घेत आहे. लसूण भाजल्यामुळे त्याला छान अशी चव येते. आता लसूण आणि मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत, ते काढून घेऊया. नंतर त्याच तव्यावरती आपल्याला गवारच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. तर मी पूर्ण गवारीच्या शेंगा याच्यावर टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यावरती थोडंसं तेल घालून ह्या शेंगा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, इथं आपल्या शेंगा भाजल्या गेलेल्या आहेत. बघा, शेंगा छान मऊ झालेल्या आहेत. आणखी थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला शेंगा भाजून घ्यायच्या आहेत. तर ह्या आपल्या शेंगा भाजलेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, मिरच्या आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालून याची आपल्याला जाडसर अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. हे आपल्याला जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. तर हे बघा, मी इथं मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण गवारीच्या शेंगा पण काढून घेऊया. हे पण आपल्याला जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडंसं जाडसरच फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे. तर असंच मी पूर्ण शेंगा मिक्सरमध्ये काढून घेतलेल्या आहे. आता तेल गरम करून घेऊया. इथं ते मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून छान भाजून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला याच्यामध्ये गवाराची चटणी घालून घ्यायची आहे, ज्या आपण शेंगा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतल्या त्या. आणि ह्या शेंगा आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत तेल आणि कांद्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये ते तयार केलेली शेंगदाण्याची आणि मिरच्यांची चटणी घालून घेऊयात आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खूप टेस्टी अशी चटणी तयार होते, तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. तर ही आपली चटणी इथं तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.